नमस्कार, आज आपण पुलाव करत आहोत. तर पुलाव हा खायला खूपच सुंदर आणि टेस्टी झालेला आहे आणि करायला तेवढाच सोपा आहे. चला तर मग लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे आपल्याला व्हेज पुलाव करण्यासाठी इथे बासमती राईस लागणार आहे. तांदूळ तुम्ही कुठलाही घ्या, परंतु बासमती तांदूळ घेतला तर पुलाव तेवढा छान मोकळा आणि टेस्टी होतो. तर ह्या वाटीने चार वाटी तांदूळ घेतला. सुरुवातीला स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घेतला होता मी आणि आता त्यामध्ये पाणी घालून तांदूळ बाजूला ठेवून दिलेला आहे. आता इथे कुकरमध्ये दोन चमचे तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये काही गरम मसाले घातले घालायचे आहेत. तर लवंग, दालचिनी, काळी मिरी, दोन तेजपत्ता टाकायचं आणि अगदी अर्धा मिनिटासाठी आपल्याला या तेलामध्ये त्याला परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे. तर इथे मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे, तो सुद्धा आता या मसाल्यासोबत आपण परतून घेऊया. तर थोडासा कांदा आपला परतून झाला की यामध्ये आपल्याला लसूण घालायचा आहे. तर लसूण इथे थोडासा ठेचून घेतलेला आहे मी, पाच ते सहा पाकळ्या लसणाच्या ठेचून घेतल्या आहेत आणि ते सुद्धा या कांद्यासोबत घालायचे आहेत. आणि त्याचबरोबर हिरवी मिरची, दोन हिरव्या मिरच्या चिरून घेतल्या आहेत मोठ्या मोठ्या, त्या सुद्धा आता या कांद्यासोबत आपण लसूण आणि ही मिरची परतून घेऊया.
तर इथे कांदा परत.
ते तोपर्यंत आपण यामध्ये काय काय भाज्या घालायच्या आहेत त्या बघूया. तर इथे मी टोमॅटो घेतलेले आहेत, थोडेसे वाल घेतलेले आहेत, मटार घेतला आहे, शिमला मिरची आणि गाजर घेतलेला आहे. तर भाज्या आपल्या आवडीनुसार आपण ह्यामध्ये कमी जास्त करू शकतो. फ्लॉवर घालू शकतो ह्यामध्ये तुम्ही, थोडासा तुम्हाला बटाटा आवडत असेल तर तो सुद्धा घालू शकता. फ्लॉवरने खूप छान टेस्ट येते, तर फ्लॉवर असेल तर नक्की घाला. तर आता इथे एक टोमॅटो घेतला होता, तो बारीक चिरून घेतला, तो कांद्यामध्ये टाकायचा आणि परतून घ्यायचा. टोमॅटो आपल्याला थोडासा मऊ करून घ्यायचा आहे, तर आपण थोडा वेळ आपण एक मिनिटासाठी यावर झाकण ठेवूया आणि टोमॅटो चांगला मऊ करून घेऊया. तर एक मिनिटातच टोमॅटो चांगला मऊ असा झालेला आहे, शिजलेला आहे. तर आता लगेचच यामध्ये आपण ज्या भाज्या घेतलेल्या आहेत त्या सुद्धा यामध्ये घालूया. तुम्हाला कुठल्या भाज्या आवडतात त्या तुम्ही यामध्ये घालू शकता, मुलांच्या आवडीच्या किंवा मुलं खात नाही त्या भाज्या सुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता, म्हणजे पुलावसोबत भाजी सुद्धा पोटात जाईल. तर आता या भाज्या आपण परतून घेऊया. अगदी अर्धा एक मिनिटासाठी परतून झालं की यामध्ये थोडंसं मीठ घालायचं चवीनुसार आणि पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. आणि फक्त एक मिनिटासाठी आपण ह्यावर पुन्हा झाकण ठेवूया, म्हणजे आपल्या भाज्यासुद्धा चांगल्या शिजल्या जातील. आता एक मिनिट झालेलं आहे, काढून घेऊया ताट. चांगलं वाफ सुटलेली आहे, भाज्या मस्तपैकी थोड्याशा मऊ झालेल्या आहेत. तर आता ह्यामध्ये आपण काही मसाले घालणार आहोत. तर इथे मी एक ते दीड चमचा धनेजिरे पावडर, एक दीड चमचा मी इथे किचन किंग मसाला आणि एक चमचा गरम मसाला घातलेला आहे. तर आता हे मसाले भाज्यांसोबत आपण चांगले परतून घेऊया.
मसाले चांगले परतून झाले की मग ह्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर इथे मी गरम पाणीच घेतलेलं आहे. ज्या वाटीने आपण तांदूळ घेतलेला होता त्या वाटीने एक वाटी तांदळासाठी मी इथे दीड वाटी पाणी असा घेतलेला आहे अंदाज. तर त्याप्रमाणे पाणी मी यामध्ये घातलेलं आहे. आता थोडंसं मीठ घातलं आणि ह्याला चांगली पाण्याला उकळी आणून घेतली. उकळी आल्यावरच आपल्याला ह्यामध्ये तांदूळ घालायचा आहे. तर पाण्याला चांगली खळखळ उकळी आलेली आहे. मग त्यानंतर मी यामध्ये एक चमचा साजूक तूप घातलं, कोथिंबीर टाकली आणि तांदूळ मी तोपर्यंत निथळत ठेवलेले होते चाळणीमध्ये. तर आता हे तांदूळ जेव्हा आपण पाण्यात घालू तेव्हा कधीही पाणी हे छान पाण्याला उकळी आलेली पाहिजे. खळखळ पाणी उकळतं तेव्हाच आपण ह्यामध्ये तांदूळ घालायचे आहेत. तर आता पुन्हा एकदा मिक्स करून घेतलं आणि फक्त पाच ते सहा मिनिटांसाठी आपण ह्याला असंच शिजवून घ्यायचं आहे, झाकण न ठेवता. आणि मग नंतर पाच ते सहा मिनिटांनंतर ह्यावर थोडंसं दोन ते तीन मिनिटांसाठी असं अर्धवट झाकण ठेवायचं आणि गॅस बारीक करायचा. आणि नंतर दोन तीन मिनिटांनंतर पूर्ण झाकण ठेवून मी पुलाव हा शिजवून घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त हा आपला पुलाव रेडी झालेला आहे. अगदी दिसत आहे सुंदर, खायला सुद्धा तेवढाच टेस्टी झालेला आहे. गरमागरम वरनं साजूक तूप टाकायचं, कोथिंबीर टाकायची, खूप टेस्टी लागतो. तर नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.